नमस्कार मित्रांनो, मी Santosh Padyal, Santosh Padyal व्लॉगवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि आज सगळ्यांना पुन्हा एकदा नवरात्री आणि दसऱ्याच्या सुद्धा शुभेच्छा देतो. निघालोय आता, आलोय मुंबईत आणि माझ्यासोबत आहे तुषार. आता आमच्या इकडे काय आहे, नवीन एक सदस्य जॉईंट होणार आहे ना रे, नवीन आमच्या फॅमिलीमध्ये नवीन फॅमिली मेंबर आणि नवीन फॅमिली मेंबर वाहन स्वरूपात असणार आहे. तर आम्ही जाणार लोअर परेलला आणि लोअर परेलला जाऊन मग तिथून ती गाडी आपण घेणार. अगदी ओपनिंग वगैरे करून मस्तपैकी एक मनात वेगळा आनंद आहे, उत्साह आहे आणि देवीच्या चरणी वंदन करून आज आपण ओपनिंग करणार आहोत. पुन्हा एकदा सगळ्यांना दसऱ्याच्या आणि नवरात्रीच्या शुभेच्छा. भेटूया आपण आता लोअर परेलला. तिकीट वगैरे काढून झालेली आहे बघा आणि आत्ता आपण जाणार आहोत. किती आहेत ट्रेनची तिकीट म्हणजे लोअर परेल. दोघीजणी अगदी हे बघा माया लेकीसारखेच अगदी निघाले आहेत. फोन लावते बायाला, ताईला फोन लावायला पाहिजे ना. शुभारंभ होतोय, नारळ फोडायचा, हळदी कुंकुम करायचा आहे आणि म्हणूनच हे बघा तर निघालो आत्ता आपण ट्रेननी. आवाजसुद्धा आलाय ट्रेनचा. खुशीत गाजरा जाते बा हा जरा. तर मित्रांनो आत्ता लोअर परेल स्टेशनला पोहोचलो आहे आपण आणि तिथून आपण अगदी दादरच्या दिशेने जाणार आहोत. सिमिक्स मॉल म्हणून त्याच्या बाजूला बरोबर शेजारी अगदी हा साई सर्व्हिस म्हणून जो शोरूम आहे त्या शोरूममधून आपण बरोबर गाडी घ्यायला जाणार आहोत. आणि म्हणून आत्ता निघालो मी. अगदी तिथे गेल्यावरती अगदी पाहणार आहोत आपण. थोडंसं जाताना आपल्याला काय काय हार वगैरे किंवा पेढे वगैरे नारळ वगैरे घेऊन जायला लागेल आणि मग गाडी निघताना ओपनिंग करावं लागेल ना म्हणून. फोनिक्स मॉलमध्ये पोचलेलो आहे आणि पाहूया, मला पण सापडत नाही नेमकं कारण फर्स्ट टाईम आलो आहे आणि खूप जबरदस्त असा एरिया आहे, असा एरिया भारी. हे बघा खूप मोठा मॉल आहे हा. तन्मय सापडला काय? ए दिसला काय? थिएटर वगैरे सगळं आतमध्ये आहे. हे बघा सगळं पोचलेलो आहोत शोरूमला. मारुती सुझुकीच्या मोठं शोरूम आहे इथे आणि खूप मोठं शोरूम आहे इथे. सगळ्या गाड्यासुद्धा आपल्याला लागलेल्या दिसतात अगदी पूर्णपणे. हे बघा आणि बसा खाली बसा मॅडम बसा. आता गाडीचं ओपनिंग करणार आणि डिलिव्हरी करण्यासाठी आलेलं आहे. आता गाडी आपली लागलेली सुद्धा आहे, अगदी सजवलेली आहे. हे बघा दिसतं आपल्याला इको म्हणून. सो गाडी झाकलेली आहे आपण आणि आत्ता ओपनिंग करणार आहोत. हे बघा हा सो आपण पूजा चालू आहे आपल्या गाडीची. ओपनिंग तर झालेलंच आहे, बघितलं आपण. आणि आत्ता ही पूजा करून अगदी हार बीर घातलेला आहे संपूर्ण. गाडी बाहेर काढणार आहोत थोड्या वेळातच.
पुसा लगेच पुसून काढ लगेच.
पुसून काढ.
आता लगेच पुसून काढ, तो डाग पडला निघणार नाही तो.
हा ना,
हा, पुसून काढ आता लगेच.
तो डाग असू दे, ठीक आहे. ओके.
ठीक आहे.
इंजिन टेम्परेचर, हे स्किड कंट्रोलची लाईट ही, याला इलेक्ट्रॉनिक स्टॅबिलिटी कंट्रोल बोलतात. बरोबर. ABS, handbrake, airbag, seat belt, oil light, battery light, check light आणि ही चावीची कोडिंग लाईट. पेट्रोल 2-3 लिटर बॅलन्स होतो ना, त्याचे 35 लिटर पेट्रोल बसणार. आणि CNG.
So finally आपण गाडी घेतलेली आहे आणि आत्ता थोड्या वेळात आपण सगळेजण जाणार आहोत. माझ्यासोबत अगदी सायली आहे, सायलीची मावशी आहे आणि आमची दुसरी मुलगी आहे, ही बघा कोण, विनिता, ही पण मुलगीच आहे, ही पण मुलगी, ही भाची पण आणि मुलगी पण, दोन्ही पण. पण आम्हाला मुलगी नाही, दोन मुलगीच आहेत, त्यामुळे सगळा परिवार आहे. आणि आज गाडीचं सगळं चेकिंग वगैरे चालू आहे. तुषारला दाखवतात सगळेजण सगळं अगदी कशा प्रकारे गाडी हँडल करायची, काय करायचं ते. आणि आता आपण थोड्या वेळात निघणार आहोत सांताक्रूजला आणि मग उद्या सकाळी गावी जाणार. हो, आपण आता निघणार आहोत गावी जायला आणि मुंबईचा प्रवास आपला इथंच संपणार आहे. त्यामुळे गाडी आपण आता सगळी पूजा बिजा करूया आणि निघूया. काल आपण बघितलं ओपनिंग केलं आहे, अगदी हातात घेतले गाडी आणि आता नारळ वगैरे पूजा करून निघून जाऊया. हां, सगळे आपले नातेवाईक वगैरे यांना आत्ता निरोप, मुंबईचा निरोप द्याव्या आणि मग जाऊया सगळ्यांनी. आता पूजा करून घेऊया पुन्हा एकदा.
आणि आता मागे आपण कुठे
कॉर्नरला इथे
ते पाण्याचं आहे, ते जाईल. असू दे.
थोडीशी इथून वरती घे थोडी, बस.
झाली बाई.
हा
हे
पेटव.
हे का?
हा, ते कसं आहे, बाहेरनं आपण बसवले ना तर त्याला काय होतं, ते बल्ब उडतात आणि कधी क्लिअरिटी मिळत नाही.
हा हा
आता तुमची हेडलाईट जरी बंद असली ना तरी त्याच्यावर गाडी चालते.
मी पेटू
येल्लो लाईट आहे, येल्लो आहे, LED
हा,
light.
नाही.
LED उपयोगातच नाही. हा येल्लो लाईट एवढा चांगला पडेल ना. LED म्हणजे कसं माहिती आहे का, ते त्यांच्या बाहेर बसवावं लागेल, मग ते वॉरंटीचा इश्यू होतो.
हा, 1 लाखाची दिले, 1 लाख किलोमीटर.
आता 1 लाख किलोमीटर वॉरंटी दिली आहे, पहिली 40,000च असायची.
हा, 1 लाख दिले. आणि काय बोलला?
दोन्ही हातात सोड.
ज्या काय
ज्या काय ते
अजून मग अजून घ्या.
हे ऑर्डर याचं
सोड.
पाणी आहे.
सगळ्या झाल्या.
नीट सोड दोन्ही हातावर. स्वस्तिकच्या बाजू इथे ना.
काय मतलब नंतर समजेल सगळं. ते किती सांगितलं तरी तिथं काय समजणार नाही.
ते वंजायचे काय माहिती, सीट आहे ना कमी आहे.
कुठे?
शीट असं लावलं पुराण येईपर्यंत.
दोन्ही बाजूला कशाला?
हा, आणि रवळनाथ सीट आहेत ना रुंद आहेत.
इथे दोन्ही एकसाथ राहू दे ना. ना, दोन्ही एकत्र इथेच लावू दे ना.
तुम्ही रवळनाथ आलात का?
रवळ
हात इथेच लावू दे ना.
खाली लाव, इथे जरा इकडे
अहो, ती हाताचे छापे
हा जास्त
थांब थांब थांब.
जवळ जवळ ठेव, लांब लांब. हा, मार असे दोन्ही.
बस.
आतमध्ये एक फुल घाला.
आतमध्ये एक फुल घाल. फक्त लाव याला, याला लाव, तू याला लाव आणि तू कर.
फुल ह्याच्यात टाकायचं.
तांदूळ पण नाही आणलं हो.
आहेत ना तांदूळ घेतलेत ना?
ठीक आहे, हे घे, हे दे कोणाला.
टाका, टाकला.
बघा हळद कुंकूचा पण.
हा, आता पेट्रोल आपल्याला 4-5 रुपये टाकूया.
तिकडे गेले दाखवतो मला तिकडे CNG गेलं.
हा, CNG तर फुल करून घेतलाय.
मग आता आपण लोणाऱ्यात भरू.
हा, 3 किलो किती हे दिला, CNG litre 3 किलो दिला.
हां, 3 किलो दिला.
बाबा तू तू फोड नारळ तू.
ए ए, घुसवू नकोस एवढा आतमध्ये, असू दे जरा.
म्हणजे सगळंच घेऊन ये. काम करून पूजा करताना हवेमुळे राहत नाही.
आता कुठे घेऊ?
बाबा समोरून घे इकडून
तिथून ना.
इथून समोरून
समोर म्हणजे आरती समोरच.
झालं ना. नारळ.
सोड खाली आणि चारी टायरला पाणी टाक. हा, पाणी टाक थोडं थोडं.
नाही, नारळाचं.
नारळाचा.
घे.
जोरात
पाणी शिंपड.
या अगरबत्ती काढायला गेली.
बत्ती काढा.
मंगल.
इथे बाजूला लावून ठेवा कुठेतरी.
होय, सो आपली आता पूजा आटपलेली आहे आणि आता आपण निघणार आहोत थोडंसं.
थोडी पाठी जागा आहे काय?
त्यामुळे काय करणार आहोत की सगळे मंडळींना पुन्हा एकदा आपल्या नातेवाईकांना निरोप देऊन आपण जाणार आहोत गाडी अगदी घेऊन.
एक फोटो तो घेऊया.
नहीं, वेलक्रो दिया हुआ है, जहाँ तक वेलक्रो है किधर नहीं चिपकेगा तो हल्का सा बॉन्ड.
संपूर्ण गाडी मार्केटच आहे, म्हणजे सगळ्या गाड्यांचं अगदी जे काही वैभव काय गाड्यांचं आपण काय करतो, ॲक्सेसरीज.
ॲक्सेसरीज.
हां, संपूर्ण ॲक्सेसरीजची दुकानं एकदा अगदी सगळ्या ठिकाणी ॲक्सेसरीज वाशी मार्केटच्या पुढे आहे हे. आणि आता आम्ही सुद्धा तेच काम करतो की गाडीची ॲक्सेसरीज करून घेतोय. हे बघा, अगदी
काय काय दाखवा बसवलेलं आहे ते स्टिकर वगैरे.
चालू आहे काम अजून. ते आपला व्हील कवर चालू आहे. इकडे खाली थोडं <clears throat> पाय वगैरे येतात आणि चिखल वगैरे लागतो, खराब होतात, म्हणून अगदी आपण खालचं मॅट बसवून घेतोय. ते एक आपण बॅक सीट बसवून घेतोय, जेणेकरून पाठीकडे बसायला हा CNG असल्यामुळे.
पुढे श्रीराम समर्थ, मागे जय जय रघुवीर समर्थ.
इथे एक हा स्पीकर आहे आणि इकडे बॅक सीटला बसवून आपण हे करतोय.
तो आधी
याला आपण रेडियम वगैरे मारून घेतलंय.
हे दाखवली पण होईल.
आपलं हे सगळं आपण पाऊस येतो आणि पाणी वगैरे उडतो म्हणून आपण हे वरती
हो
विचार प्राइस तर विचार
फ्लॅप मारून घेतलंय.
मला माहिती आहे सर्व. फोटो दाखव.
बॅक सीट बसवून घेतोय, दोन्ही बाजूला असणार आहे. आणि हे इकडं सगळे वर्तळ आहे बघा, मॅडम बसल्यात आमच्या इथे अगदी मस्तपैकी. दोन्ही पाठच्या सीट सुद्धा आपण बसवून घेतले ते बघा, म्हणजे पॅसेंजर एखादा असेल तर पाठच्या सीटवर सुद्धा बसता येईल त्याला, दोन बाजूला दोघांना, आणि पुढे 4 आणि त्याच्या एक पुढे 4 2 6 आणि 1 7 आणि ड्रायव्हर पकडून 8 सीट टोटल होत आहे. तर मित्रांनो, आपण आत्ता गाडी गावी आणलेली आहे. काल रात्री उशीर झाला, अगदी 10-11 वाजले, त्यामुळे राहून गेलं सगळं. अगदी आज आपण दसऱ्याच्या निमित्ताने, आज सुवर्णाचा दिवस आहे, सोन्याचा दिवस आहे आणि त्या निमित्ताने संपूर्ण पूजा आपण करतोय, शुभारंभ करतोय. सगळ्यांचा आशीर्वाद नक्कीच राहू दे, सगळ्या परिवाराचा, सगळ्या फॅमिलीचा, यूट्यूब फॅमिलीचा आणि आपल्या सगळ्या आजूबाजूचे शेजारी लोक आत्ता आपली पूजाला सुरुवात करणार आहेत. अगदी तो पण आपण गावदेवीला वगैरे नारळ, ग्रामदेवतेला अगदी आपण सगळ्यांना निवेदन, श्रींच्या चरणी निवेदन ठेवलेलंच आहे आणि शुभारंभ करतोय आपण.
कारण नवीनच वाहन आहे आणि वाहनाचं पूजन करून अगदी या श्रीच्या चरणी, गावदेवीच्या चरणी, संपूर्ण सगळ्या अगदी त्या ईश्वराला वंदन करून आपण सुरुवात करणार आहोत. हे बघा, सुरुवात करणार आहोत. एक नारळ आपण गावदेवीला देणार आहोत. श्री सत्ताई मातेला वंदन करून सुद्धा शुभारंभ करणार आहोत. हे बघा, आपला चव्हाटा इकडे या बाजूला अगदी पिंपळ, फार वर्षापूर्वी हा पिंपळ आहे शाळेच्या बाजूला, अगदी तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना, आपल्या गावाल्यांना, ज्यांना माहीत नाही त्यांना मी सांगतो. आता
इकडं आणि इकडं
धागा बांधायचा नाही तर बघ पोचतोय काय, नाही पोचत, नाही बाहेरनं नाही, आतून बांधायला.
बाबा
तर आपल्या आईच्या हस्ते पूजन करतोय आपण, पूजनाला सुरुवात बाकी सगळे करणारच आहेत. तिच्या आशीर्वादाने हे सगळं घडत असतं आणि तिचा आशीर्वाद असेल तर या जगात कुठलीच गोष्ट अशक्य नसते हे, कारण मातेचा आशीर्वाद असणं, कारण आपण सुद्धा नवरात्र, अहो नवरात्र ज्या मातेचं जागरण करतो ती ही खरी माता असते आणि म्हणून तिच्या हस्ते हे पूजन होणं फार भाग्याचं असतं. हे भाग्य लाभत नसतं आपल्याला. मालकीनबाई इकडं लांब लांब उभे आहेत अशा टाकायच्यात.
ये वाट नाही ना आणि पेड मग ठेवायचं.
हा, ते नंतर तू हे कर, तू आरती कर अशी. हा तुझ्या, हा वो तिला बोलू दे, काय बोलते. हा गारानं घालते आई, नातवाने गाडी उत्तम चालावी म्हणून, नातवाने चालवावी म्हणून, हा व्यवस्थित चालवावी. आमचा प्रियांश पण आला इकडे, हा बघा प्रियांश खाऊ घेऊनच आलाय. हा हे बघा, हा कालू पण आला आमचा बघा पूजा करा. ए इकडे कालू, कालू
कपड्या काढा गाडीवरचा,
रेवळीन काकू, रेवळीन काकू, हा बरोबर आहे कर. पूजा संपन्न झाली पाहिजे, यशस्वी झाली पाहिजे. हा
काल आलास ना?
सगळी मंडळी अगदी आपल्या आजूबाजूचे शेजारील भावकी गावकी सगळे आपल्या उपस्थित राहिलेले आहे अगदी या सोहळ्यासाठी. हा सोहळा आनंद सोहळा या दसऱ्याच्या दिनानिमित्त. आणि आज दसरा आहे तर पुन्हा एकदा सगळ्यांना दसऱ्याच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. दसरा हा सुवर्णमय जावा आणि सोन्यासारखा पिवळा व्हावा सगळ्यांचा परिवार.
गोंड्याची संपली
आज.
सोबत आपण आपल्या बाईकची सुद्धा पूजा करणार आहोत. हे बघा सगळ्या
हे ना आणता.
फुलं असतील ना, बघ इकडं असतील तर.
आणि ते आत्या.
हे आगमन झालं रे, खास करून
तन्मय इकडे ये.
खास व्यक्तीला आपण जे निमंत्रण दिलं होतं ती व्यक्तीचं आगमन होतं, त्याबद्दल अगदी मनापासून शुभेच्छा दसऱ्याच्या निमित्ताने त्यांना. जा बरं हो.
काढून ठेवायची ती.
हा पडशील.
ना चिकटतोय.
आणलं बाजूला तो बाजूला.
बर
चला आली ना.
थांबा.
ए बाबू.
अशी बी.
मी घाबरली.
हा
जाऊ दे.
चुकाच होता पण पाणी आहे बघ, पण हाय पाणी.
तर श्रीफळ फोडलेलं आपण, श्रीफळ अर्पण करून वाहन देवतेची पूजा करून अगदी या सोहळ्याची अगदी सुरुवात केलेल्या
तिथून बघ कधी खड्डा काढा बघा, व्हायला सुरुवात होईल का नाही.
बाबू ते पानावर एक केला ठेव.
श्री गणेशा केलेला आहे. श्रींची पूजा वगैरे केलेली आहे, सगळ्यांना वंदन केलेलं आहे आणि सगळी मंडळी अगदी पूजा करून आपण संपन्न.
या हो बाबा.
सगळ्यांचा एक आपण पीक घेऊया मस्तपैकी.
हो या इकडे या.
हां, त्यांना काय पाणी तीर्थ पाहिजे असेल.
खाली बसायला सांगायचं बाबा ना असे.
हां, प्रियांश आहे ना, प्रियांश दिसतोय. पिकनिकला जाऊया एक दिवस. हा, टप्प्याटप्प्याने घेऊन जाऊ, अर्ध्या अर्ध्या ना.
रामा.
तर मित्रांनो आपल्याला सगळ्यांचा या वरिष्ठ माणसांचा, मोठ्या लोकांचा आशीर्वाद मिळालेला आहे आणि आशीर्वाद प्राप्त करून आपण, कारण माणसाचा आशीर्वाद असावा लागतो, त्याच्यातच देवाचं सौख्य सामावलेलं असतं आणि भगवंत या मानवामध्येच असतो, म्हणून म्हटलेलंच आहे की त्यामुळे या सगळ्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त झालेला आहे असं.
नाही दिला. देवीला, गावदेवीला दिला.
तर मित्रांनो काय आलं, कार्यक्रमाला थोडासा वेळ झाला, दिरंगाई झाली आणि त्यामुळे व्हिडिओ संपवता आला नाही, परंतु आत्ता व्हिडिओ संपवतोय आणि आपण गाडी आणली त्यामुळे आनंद गगनात मावेन असा झाला आहे, हर्ष झाला आहे जो आपण शब्दात सुद्धा व्यक्त करू शकत नाही. तर पुन्हा एकदा नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत, तोपर्यंत सगळ्यांना पुन्हा एकदा दसऱ्याच्या शुभेच्छा. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.